असे खूप सारे संधी आहेत जे खेड्यांमध्ये आणि Tier 2 cities आणि Tier 3 सिटीजमध्ये येत आहेत आणि गव्हर्नमेंटसुद्धा त्या हिशोबाने पॉलिसीज आणत आहेत.
हं.
जसे आता नागपूरमध्ये 13,800 कोटींचं जेम्स आणि ज्वेलरीला एक प्रोत्साहन मिळालेलं आहे एक एक्सपोर्टसाठी, तर त्या क्षेत्रांमध्ये लोक काही निवड करू शकता.
हं. हां.
मग साताऱ्यामध्ये एक 42 हेक्टरचा प्रोजेक्ट चालू होते ITचा, त्याच्यामध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
अच्छा. ओके.
मग नागपूरमध्ये अजून एक फूड मॉल येतो आहे जे 30,000 स्क्वेअर फूटच्यापेक्षा मोठा. तर तुम्ही फक्त हे जे ऑपॉर्च्युनिटीज आहेत ना, फक्त ह्या ऑपॉर्च्युनिटीजमध्ये कसं म्हणजे हे जे पॉलिसीचा डायरेक्ट लाभ कसं घेऊ शकतात ना, तेवढं नका बघू. तुम्ही ह्याच्या सराउंडिंग एरियामध्ये काय करू शकता, ज्याच्यामुळे आता हे सराउंडिंग एरियाज ह्या क्षेत्रात ते कसे वाढू शकतात ते पण ध्यानात घ्या आणि मग त्या हिशोबाने तुमचे जे व्यवसाय आहेत अकॉर्डिंगली प्लॅन करा आणि बघा की काय त्याच्यामध्ये आपण निर्माण करू शकतो का, कुठला उद्योग निर्माण करू शकतो का.
हं, हं.
आता जर का 13,800 कोटीचं प्रोत्साहन दिलेलं आहे जेम्स आणि ज्वेलरीसाठी, तर असं बघा की ती जेम्स आणि ज्वेलरीचं एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्ही कुठेतरी त्याचं माध्यम बनवू शकता का, जे बायर्स आणि होलसेलर्सच्यामध्ये किंवा मॅन्युफॅक्चरर्स आणि बायर्सच्यामध्ये अनेक देशांमध्ये तुम्ही त्याचं कसं मीडिएशन करू शकता का, का असं काहीतरी, म्हणजे out of the box thinking निर्माण करा.
हं. हं.
फक्त ऑपॉर्च्युनिटी आहे ह्याचा म्हणजे हे नाही की आपण तीच गोष्ट करावी. एका ऑपॉर्च्युनिटीमुळे बरेच बाकीचे ऑपॉर्च्युनिटी आपाप घडून येतात समोर, जेव्हा आपण अशा टाईपचं थिंकिंग करतो.
हं.